मालेगावात 11 चोरलेल्या मोटरसायकलींचा पर्दाफाश, 4 आरोपी अटकेत, एक फरार. नाशिक ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने मोटरसायकल चोरीच्या घटनांवर मोठा आघात करत मालेगावात चोरीच्या 11 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणी 4 आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. जप्त वाहनांची एकूण किंमत सुमारे 4,60,000 इतकी आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी सोयगाव परिसरात सापळा रचून संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन आरोपी यांना अटक केली. नदीम अहमद नासिर अहमद नावाचा आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. चौकशीत आरोपींनी नाशिक जिल्ह्यातील विविध भागातून मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. यात हिरो स्प्लेंडर, होंडा युनिकॉर्न आणि यामाहा RX 100 यासारख्या गाड्यांचा समावेश आहे. या प्रकरणी पवारवाडी पोलीस ठाण्यात IPC कलम 379 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली असून पुढील तपास सुरू आहे. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे LCB आणि स्थानिक पोलीस यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती मिळाल्यानंतर LCBने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून 3 लोकांना अरेस्ट केलेले आहे. त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. LCB याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.